हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कशा आहात तुम्ही? मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे वाशी मार्केट, म्हणजे Vashi Mini Market, जे की आहे सेक्टर 9मध्ये. जर का तुम्ही नवी मुंबईकडे राहत असाल तर आपल्याला दादर आणि बांद्रा थोडं लांब पडते. त्याच व्हेरायटी, त्याच क्वालिटी आणि त्याच प्राईस रेंजमध्ये आपल्याला वाशी मार्केट बेस्ट आहे. मी या आधी वाशी मार्केट खूप शॉपिंग केलेलं आहे. यावेळेला म्हटलं तुमच्यासोबत एक्सप्लोअर करूया. आज संडे असल्या कारणाने थोडी गर्दी राहील, तर सो ॲडजस्ट करा तुम्ही. तुमच्या मी पूर्ण प्राईस डिटेलिंग शेअर करणार आहे. तर चला भेटूया आपण वाशी मार्केटला.
सो आम्ही पोचलो आहे वाशीला आणि इथे बघा रोडच्या दोन्ही साईडनी मार्केट आहे आणि सोबतच इथे मनमोहन मिठाईवाला म्हणून एक प्रसिद्ध दुकान आहे. तिथे ब्रेकफास्ट आणि मिठाई खूप छान आहे, नक्की ट्राय कराल. इथली जी मिठाई आहे ना ही तर खूप फेमस आहे. म्हणजे वाशीमध्ये गेल्यानंतर मनमोहन मिठाईवाल्याला नक्की भेट द्या, तिथली स्वीट एन्जॉय करा. सो आम्ही इथे आमचा जो आधी ब्रेकफास्ट आहे तो एन्जॉय केला, कारण की शॉपिंग करायची होती. आणि चला आता बघूया आपण शॉपिंग. सो ही रोडच्या राईट हँड साईडची शॉपिंग दाखवते तुम्हाला मी. ह्या ज्या कुर्त्या आहे ना याची प्राईज आहे ₹250, म्हणजे 250 पर पीस आहे. आणि सोबतच सेकंडला इथे ह्या असे रेडीमेड ब्लाउजेस आहे. खूप व्हेरायटी आहे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये आणि प्राईससुद्धा कमी आहे, 150ला एक ब्लाऊज पडते. आणि बघा आज संडे असल्यामुळे गर्दी बघा, बापरे खूप गर्दी आहे. आणि बघा ना इथे देवाच्या पूर्ण तुम्हाला एका दुकानामध्ये देवाचं पूर्ण मटेरियल तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे देवाला आसन, देवांचे कपडे. आणि नेक्स्ट इथे आहे बँगल्स वगैरे याचे स्टोअर आहे. आणि ही आहे कॉटन कुर्ती सेट, हे 250 रुपयाला. आणि आज संडे असल्यामुळे, जसं की तुम्हाला मी आधीच सांगितलं की संडे असल्यामुळे त्यांचे फिक्स रेट आहे, ते बार्गेनिंगमध्ये टाईम वेस्ट नाही करत, कारण की आज ना खूप गर्दी राहते. आणि क्वालिटी म्हणाल ना तर म्हणजे एवढी खास नाही आहे, बट तुम्ही डेली वेअर, ऑफिस वेअरला नक्कीच यूज करू शकता. हार्डली 5 ते 6 महिने एक टॉप चालला ना तरी पैसे वसूल आहे. इथे फुटवेअरसुद्धा आहे. आणि आता आपण बघूया हे कॉटनच्या कुर्ते. इथून ना मी 2 ते 3 कुर्त्या घेतलेल्या आहे आणि तुमच्यासोबत मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय काय शॉपिंग केली आहे ते सुद्धा शेअर करणार आहे आणि क्वालिटीसुद्धा शेअर करणार आहे. ह्या बघा इथे ना फॅन्सी टॉप आहे. तुम्ही जर फॅन्सी टॉप शोधत असाल ना तर हे मस्त आहे. म्हणजे इथे खूप व्हरायटीचे फॅन्सी टॉप आहे, जीन्स आहे.
आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. फॅन्सी टॉपची पण प्राईस 250 ते 300च्या रेंजमध्ये आहे. जीनची प्राईस आहे 550 ते 600च्या रेंजमध्ये. इथे मी नाईट वेअर बघत होती, नाईट वेअर, नाईट सूट. आणि हा जो नाईट वेअर माझ्या हातात आहे ना, याची त्यांनी तशी प्राईस 850 सांगितली होती, बट काही न म्हणताच त्यांनी म्हटलं की हे तुम्हाला 600मध्ये मिळून जाईल. सो इथनं मी एक परचेस केलेला आहे. उद्याला तुमच्यासोबत मी ते नक्की शेअर करते की त्याची क्वालिटी वाईज कशी आहे आणि फिटिंग नक्कीच कशी आहे. हे आहेत पर्सेस. पर्सेसची रेंज ऑलमोस्ट 250, 300, 350 वेगवेगळ्या होत्या आणि खूप व्हेरायटीच्या पर्सेस आहे. सो इथे आम्ही ना सावीसाठी असे हेडफोन बघत होतो, कारण की सावीला खूप दिवस झाले हेडफोन पाहिजे पाहिजे असं चालू होतं. सो इथे हेडफोन घेत आहे, तर हे हेडफोन सावीला त्यांनी 250 म्हटलं होतं, पण त्यांनी 180ला हे फायनल सोडलेलं आहे. याच्यावरती छान स्टिकर वगैरे आहे म्हणून ते 250ला सांगत होते, बट थोडं इथे बार्गेनिंग केलं आणि 250ला मस्तपैकी असे आम्ही हे घेतलेले आहे. आणि मुलांचे 120मध्ये टॉप, ओ my God, म्हणजे मी थोडा वेळ बघितलं आणि इथे थोडा स्टॉक कमी असल्यामुळे ना मी थोडं समोर शिफ्ट झाली, तर समोर भरपूर साऱ्या व्हेरायटी होत्या आणि 120ला डेली वेअरला तर काहीच हरकत नाही. थोड्या दिवस आपण बाहेर गावी जाण्यासाठी घातलेल्या आणि नंतर डेली वेअरला मस्त. हा ड्रेससुद्धा 250 रुपयाचा आहे आणि हा पण मला खूप चांगला वाटला, हा घेतला आहे मी. याचा रिव्ह्यू मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करणार आहे. सो नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी ना माझ्या आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की कराल माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओ मिळून जाईल, ज्याच्यामध्ये मी टोटल रिव्ह्यू करणार आहे क्वालिटी वाईज. सो हे आहे इथे कुर्ती सेट सुरू होतात आणि कुर्ती सेट पण छान आहे. याची प्राईज आहे अकॉर्डिंग 450, 500 आणि 600च्या वेगवेगळ्या प्राईस याच्यामध्ये लागलेल्या आहे. बट क्वालिटी वाईज आणि प्राईस वाईज तर मला हे ओके ओके वाटलेलं आहे. इथे मुलांचे कॉट सेटसुद्धा आहे. कॉट सेटकडे तर मी गेली नाही, थोडी मला क्वालिटीमध्ये इश्यू वाटला. हा जो ड्रेस बघत आहे ना, हा 250 रुपये, म्हणजे मला ना मोठ्यांपेक्षा छोट्या मुलांचे किड्स झोन मला खूप आवडलेले आहे आणि मी जास्तीत जास्त सावीसाठी शॉपिंग केलेलं आहे. हे आपले आहे 200 रुपयाला नाईट वेअर, म्हणजे जे आपण पॅन्ट घालतो ना, लोअर इथे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्वालिटीचे लोअर आहे. 200पासनं स्टार्ट आहे आणि 250पर्यंत एंड होणार आहे. छान इथे मी लोअर घेतलेलं आहे, तुमच्यासोबत मी नक्कीच लोअरचे पण रिव्ह्यू शेअर करणार आहे. आणि हे आहे मुलांचे लोअर, जीन्स लोअर याच्यामध्ये सर्व इन्क्लूड आहे. हे याची पण प्राईस 250 रुपये आहे. काही 200ला दिलेले आहे आणि काही 250ला दिलेले आहे. हे पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो माझा नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका, त्याच्यामध्ये तुम्हाला मजा येणार आहे. म्हणजे मी विथ रिव्ह्यू आणि प्राईस सर्व ओपन करणार आहे छान. आणि हा ड्रेस बघा, आजच्या व्हिडिओमधला सर्वात महागडा ड्रेस आहे हा, 750 रुपयाचा.
नो डाऊट की त्याला क्वालिटी आहे, बट 750 कोण घेतो, म्हणजे स्ट्रीट मार्केटवरून 750 नाही द्यायला परवडत. हे उद्याची तयारी होती, म्हणजे आज टेडी डे आहे. आणि हा बघा मस्त टेडीचा, आणि हा वन ऑफ my favourite, म्हणजे ज्याला इयरिंग्स ज्वेलरी आवडते ना त्याच्यासाठी बेस्ट आहे. एव्हरी पीस 30 रुपीजला होतं इयरिंगचं. इयरिंगसुद्धा घेतलेले आहे आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हा तर मला असं वाटते की हा तर लॉटरीचा पार्ट आहे, म्हणजे 120 रुपयामध्ये पर पीस. आणि तुम्हाला दाखवते मी, म्हणजे असं नाही आहे की क्वालिटी नाही आहे, आहे क्वालिटी आहे. तुम्ही डेली वेअरला आणि काही दिवस बाहेर घालून ना मस्तपैकी त्याला डेली वेअरमध्ये यूज करून पैसे वसूल आहे. इथे लेहंगेसुद्धा आहे, हो हो, इथे लेहंगेसुद्धा आहे आणि अशा अशा व्हेरायटीचे आहेत ना. सो तुम्हाला जर म्हणजे पूर्ण इथे वाशी मार्केटला लेहंगा साडी तुम्हाला म्हटलं होतं ना तसं सर्व मिळते. आणि सॉरी बट मी लेहंगाची प्राईस नाही विचारली, कारण की तिथे गर्दी होती आणि मला लेहंगा घ्यायचा नव्हता. सो इथे मी लास्टमध्ये असं मस्तपैकी पायपुसणंसुद्धा घेतलेलं आहे.
तुमच्या
लँग्वेजमध्ये इथे पायदान घेतलेले आहे मी आणि ते मला 200ला 2 पीस पडलेलं आहे अतिशय छान प्रकारे.
प्रत्येक लेडीजच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे शॉपिंग केल्यानंतरचा हा जसा माझ्या चेहऱ्यावरती आहे. भरपूर सारी शॉपिंग झाली आहे, छान मार्केट आहे. उद्या तुमच्यावर नक्कीच रिव्ह्यू शेअर करणार आहे. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you and take care.